नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
मुंबईतील एमडी ड्रग्ज कारखान्यातील कारवाईशी संबंधित असलेल्या एका चंदगड तालुक्यातील म्हाळेवाडी गावातून शुक्रवारी रात्री अंमली पदार्थ टास्क फोर्स महाराष्ट्र कोकण पथकानं ताब्यात घेतलाय. त्यामुळे तालुक्यात पुन्हा एकदा खळबळ माजली. प्रशांत यल्लाप्पा पाटील, राहणार म्हाळेवाडी, याला त्याच्या राहत्या घरातून अटक करण्यात आली आहे. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सच्या पथकानं मुंबई वाशी इथं अब्दुल कादर रशीद शेख यावर कारवाई केल्यानंतर त्याच्याकडे कसून चौकशी केली असता मूळचा म्हाळेवाडी व सध्या बेळगावात राहणाऱ्या प्रशांत यल्लाप्पा पाटील हा एमडी ड्रग्ज बनवत असल्याची माहिती समोर आली. त्यानंतर सदर पथकानं आपला मोर्चा म्हाळेवाडीकडे वळवत चंदगड पोलिसांच्या मदतीनं त्याला अटक केली. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण कुमार पाटील, अधिकारी एम एम मकानदार, कृष्णात पिंगळे, रामचंद्र मोहिते, संतोष गावशेते, निलेश बोधेसर पथकाने ही कारवाई केली. प्रशांत याने बीएससी शिक्षण पूर्ण केलेल्या प्रशांतवर सानपाडा पोलिसात यापूर्वी 2023मध्ये गुन्हा दाखल केला. या संबंधित न्यायालयात प्रक्रिया सुरू असून परत एकदा या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. त्यामुळे म्हाळेवाडीसह तालुक्यात अनेकांना धक्का बसलाय. यापूर्वी ढोलगरवाडी इथं एमडी ड्रग्ज कारखाना व एका पोल्ट्रीत 2022मध्ये कारवाई करण्यात आली होती. आता एमडी ड्रग्ज तयार करण्यामध्ये प्रशांत याला अटक केल्यामुळे पुन्हा एकदा तालुका राज्यभर चर्चेचा विषय बनला आहे.